मंडळ या वर्षी सादर करत आहे जिवंत देखावा छावा छावा हा महाराष्ट्र जिथे परकीय आक्रमकांनी तलवारी उगारल्या होत्या रयतेच्या छातीवर स्वाभिमानाऐवजी छळाचा गहिवर मुटवला होता भूमी चा डागाळली होती या बहिणींचे पदर ओरबाडले होते अक्षरशः पिढीच्या पिढी राख झाली होती राखेतून उजळला होता एक तेजस्वी दीप छत्रपती शिवाजी महाराज एकथे रयतेच रक्त सांडलं तिथे तिथे शिवरायांनी तलवार उगारली जिथे जिथे धर्मांधांचा उन्माद झाला तिथे तिथे न्यायाची सलामत बसवली या सह्याद्रीच्या पर्वतरांगा भगवेची गाथा गाऊ लागल्या मावळ्यांच्या रक्तात स्वातंत्र्याचा अंगार फुलू लागला आणि शिवरायांनी आपल्याला दिला तो स्वराज्याचा वारसा वारसा पण हा केवळ नव्हे तर लढ्याची साक्ष आहे याच तेजस्वी शिवसूर्याच्या कुशीत जन्माला तो शिवसिंहाचा छावा संभाजी राजे ओठातून काव्य हातातून वज्र झळकवणारा धर्मरक्षक काव्य लेखणीचा आणि रणबर्ध तलवारीचा राजा धर्माबरोबरच संपूर्ण उभा ठाकलेला असामान्य योद्धा काव्यासारखा हळवा आणि युद्धात वादळासारखा प्रचंड संभाजी राजांच्या राज्याभिषेकाने भगव्या पताकेला पुन्हा एकदा नवी गती मिळाली स्वराज्याचे दरवाजे पुन्हा उघडले होते आणि संभाजी राजांनी औरंगजेबा विरुद्ध खुलेआम रणशिंग फुंकले राज्याभिषेकाचं सनीचा उघड अजून तू वारेवार ऐकू येत्या आणि इतक्यात मोहीम काय मनसुबा मामासाहेब संधीचा फायदा घेणं हाच तर खरा गणि का आमचा विचार पक्का झालाय औरंगजेबाचं नाक त्याची वैभव संपन्न नगरी बुरहाणपूर मारायच जासुदांच्या पक्क्या खबरा आमच्यापर्यंत पोहोचल्या पाच हजार सैन्याचा तनखा घेऊन प्रत्यक्षात एक हजाराची तुकडी तैनात ठेवतो काकर सुरतेवर जाण्याची भूल उठवून आपण बुर्हाणपुरावर अस तुटून पडायचं की शाही त्यातून सावरलीच नाही पाहिजे आमाजी दखंड का दरवाजा वाला ये बुराडपूर मार कर जिजिया कर लगाने वाले को सबक सिखाना चाहते हे राजन बुराडपूर मारायचं ते स्वराज्यासाठी औरंगजेबाचं म्हणून परंतु आम्हाला शिवशाहीचा शिरस्ता मोडलेला मात्र चालणार नाही शस्त्र उगारणारा तोच आपला शत्रू अकारण मनुष्य हानी आम्हाला नकोय शंभूराज तुम्ही चिंता करू नकासा सा मोही मराठ्यांच्या तालेवारीतच होईल थोरल्या महाराजांची शिकवण आहे आम्हाला जगदंबेच्या लेखांना उसळू द्या तुमच्या ज्ञानातून तलवारी ढवळून काढा सारा आसमंत तुमच्या रणगरेने सुटला पाहिजे थरार गणिमाच्या काळजा बोला सह्याद्रीतल्या शिवाचा मराठ गोळा त्रिशूळ सरसरत सुटला आणि थेट मुघल शाहीच्या घुसला बुरहाणपुरात थहाकान माजला मराठे आणि आग दोन्ही सारखेच दोघेही बुरहाणपुरात अक्षरशः तांडव घालीत होते हेच ते बुरहाणपूर औरंग्याच्या ठिकाण आज मराठ्यांच्या टापांनी ते खाक केलं मावळ्यांच्या शौर्याची मशाल घेऊन आम्ही अन्यायाची चिता पेटवू मराठ्यांना स्वराज्याला संपवायला आलेल्यांच्या मुलखात जाऊन मराठे वज्रासारखे कोसळतात औरंग्या हे धाडा खेळ शाबास माझ्या वीरांनो तुमच्या रक्तातल्या अग्निज्वालांच तेज घेऊनच हा भगवा असमंतात खडपय औरंग्यावर इथल्या प्रत्येक धद्धक त्या चिऱ्यातून निघणार्या धगीत तुझं दिल्लीच होत्या तु बोराणपुराचं घाव औरंग्याच्या काळजावरच बसला त्याच्या मस्तकातला ज्वालामुखी एकदम उसळला आणि हिंदुस्थानची सर्वात मोठी फौज निघाली स्वराज्याच्या दिशेने स्वराज्य बुडवण्यासाठी औरंगजेब तर दुसरीकडे स्वराज्यातली कपट रचणारी मस्तक औरंगजेबाचा पुत्र अकबराला जाऊन भेटली होती संभाजी राजांना आणि स्वराज्याला दगा फटका करण्यासाठी अकबराकडे सहाय्य मागत होती या साऱ्याची खबर लागताच स्वराज्याच्या छत्रपतींचा संताप उसळला कटकऱ्यांच्या मुसक्या आवडून संभाजी राजांच्या सामने दाखल करण्यात आलं त्यांना बघताच क्रोधायमान नरसिंह गरजू लागला या, निखारांनो या स्वराज्याच्या छत्रपतींच्या गळ्याला न लावणाऱ्यांना या यापूर्वी माफी देऊनही तुमच्या कारवाया अजून थांबल्या नाहीतच आमच्या विरोधात त्या औरंग्याच्या नादान पोराला जाऊन भेटता स्वराज्याच्या वाटाघाटीची बोलणी करता शरम वाटत नाही बाळाजी काका या साऱ्या तुम्ही सुद्धा असावं बाबासाहेबांचा केवढा विश्वास होता जीव होता तुमच्यावर पण आज त्यांच्याच पुत्राला संपवण्यासाठी अकबराला तर हे सार या बाळाची असल्या उद्दाम राजाच्या सामने कसले पदर पसरताय आम्ही जे केलं याचा आम्हा पश्चात्ताप अजिबात नाही गोरल्या राजांच्या माघारी आमची निष्ठा असेल तर ती राम राजांच्या पायाशी तुमची हजारखेळ बडफळले राजाच्या हातात स्वराज्याचा तारभर बणयो हो शन्नाजी अजूनही तुमची बेमुरव व जबान हातात आहेत स्वराज्य म्हणजे केवळ राजसिंहासन नाही आमच्या आऊ साहेबांच्या डोळ्यातलं स्वप्न हे शहाजी राजांनी शिलगावलेली आणि आमच्या आबासाहेबांनी उंच धरलेली मशा ती आम्ही तिला विजू देणार नाही अण्णाजी हो वेळ आमच्या विरोधात केलेलं बंड आम्ही सहन केलं असत मात्र स्वराज्याशी इथल्या गडकोटांशी केलेली ही गद्दारी स्वराज्याचे छत्रपती म्हणून हा संभाजी कधीही सहन करणार नाही आवाज तुमची ही स्वराज्य द्रोहाची धडक आता कायमचीच मातीत मिसळली पाहिजे शिवाजी या साऱ्यांना खवळलेल्या हत्तीच्या पायाखाली द्या कारस्थानी मस्तक आणि देशद्रोही छाताळ सर्वां सामने तुडवा आणि यांच्या हस्तकांना दाखवा रायगडच चकमक सालों हो गए लेकिन अब तक मुगलिया सल्तनत स्वराज के सूरज को नहीं डुबा सकी उस बगावत खोर सिवा का चोकरा, संभा, नाम भी ऐसा जुबान पर आए तो आग लगे हिंदुस्तान का बादशाह खुद की धूल भाग रहा है सालों से इस तखन की चट्टानों में डरावनी जंगलों में संध्या की खाटियों में अपना ताज ढूंढ रहा है क्या हमारी सल्तनत इतनी कमजोर हो गई कि एक नाची छोकरा वो संभाई से न छाए मुकर्रब कसम है तुम्हें आलमगीर के सिर से उतरे ताज की कसम है तुम्हें इस मुकद्दस सल्तनत की जाओ उस संभा को ढूंढ लो आपकी रहनुमाई में जान भी लुटा दूंगा आलमपना बना उस संभा के आगे हमारे शहजादे अमीर उमराव सरदार सब शिकस्त हुए नाकाबिल निकले लेकिन तुम तो में हिम्मत है अक्ल है और वफादारी भी लेकिन होशियार रहना वह संभा जख्मी शेर से ज्यादा खौफनाक है उससे नरना मतलब जन्म से गुजरना है आलमपना आपका हुक्म आंखों पर इस बार या तो वो जिंदा रहेगा या मेरी लाश उसकी तलवार के नीचे होगी नहीं नहीं नहीं, नहीं मुकर्रदमपरा इस बार कोई अगर मगर नहीं चाहते या तो तुम फतेह लेकर लौटोगे या फिर तुम्हारा नाम हमारे दरबार से मिटा दिया जाएगा क्योंकि जब तक संभा वह काफर जिंदा है मेरा ताज मुकरच्या खांद्यावर शंभूराजांची मोहीम सोपवली होती शंभूराजे पुरी असतानाच घात झाला खंद फितुरी आणि लोभाच्या जाळ्यात अडकलेल्या स्वकीयांनीच गनिमाला राजांचा मार्ग दाखवला मुकर्रब खान फौजेसह अकस्मात शृंगारपुरावर कोसळला शंभूराजे आणि सोबतीच्या गेलं धुंद लग। उसळली रणगर्जना उठल्या तलवारी भिडल्या भाले घोडे उधळले मुघलांच्या कळपात हातात भवानी घेऊन साक्षात रुद्र तांडव करत होता करिमांचा वेढा फोडायचा सा साऱ्यांचाच सा प्रयत्न चालला होता पण आता शक्ती अटक चालली होती आणि घात झाला हो। मराठ्यांचा राजा गनिमांच्या हाती लागला खानाचा आनंद गगनात मानंदी हाल अगणित अत्याचार अनवाणी पावलांच्या जखमी देहांच्या मराठ्यांच्या राजाला खेचत ओढत विकृत हसत मोघली फौजा फरपटू लागल्या बहादूर गडाच्या दिशेने पना खुशी की खबर है उस कैद हुए मरहट्टो के संभाव को लेकर मुकर्रब खान आ रहे हैं आपकी इजाजत चाहते हैं इजाजत है, है। या, या खुदा तेरा लाख लाख शुक्र है यावन रावण की सभा अध्यावन रावण की सभा शंभु बंध्यो बजरंग लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रनरंग जो रवि छवि लखत ही खद्योत होत बजरंग क्यों तू तेज निहार के तखत त्यजत औरंग वाह कवि जी वाह बहुत खूब राजन आपके मर्दाना रूप को देखकर खुद औरंग भी अपने घुटनों पर आ चुका है <laughs> मुकर्रब इसे कहते हैं मराठों का राजा स्वराज्य के छत्रपति जिनके सामने आने से ही तुम्हारा आलमगीर घुटनों पे बैठ गया खामोश हो जाओ तीरा बट काफर झुक जाओ आलमपना के सामने ताजीन दो शहनशाह को और शहनशाह मुर्दे पारख्ता पर बसना कसवाला आलमपना अरे शहनशाह हा केवल खुनी खमोश संभाग इतना सहलिया अब तो सच बोल दो देखो वक्त की गर्देश ने कैसे गर्दने झुका दी मराठे गर्दन झुकवत नाहीत औरंग्या ताठ माने आणि निधड्या छातीनं सामोरे हो जातात मरण मरणाला आम्ही हजारो वेळा अंगावर घेतलंय आणि शौर्य म्हणून मिरवलंय आम्ही जेव्हा हर हर महादेव गरजतो हो, तेव्हा मरण पळत आणि स्वराज्य जन्मत हजर हे जाऊ ने के सामने इन्सान नाही शैतान हे शैतान निजामुद्दीन इस काफर का उसके दरबारी कवि को हो। इतना तडफो इतना तडफो कि मौत के लिए तरस जाएंगे दोनों लाइन औरंगया झुकणार आमच्या हक्कात नाही मुठीत गगन पेळणाऱ्या मराठी सिंहांना तुझ्या सुल्माचं भय काय हे हळळे तरी विचारांचा अभिषेक थांबणार नाही यह गुरूर जवाब यह गर्मी हम तुम्हारा घमंड चूर चूर कर देंगे मगर अब इनके शरीर को बोझ बना दो अब गलत इन आंखों को एक नई नजर हियत करो जाओ, जाओ ले जाओ इन्हें घुसेड़ दो इनकी आंखों में लोहे की सलाखें निकाल दो ये आंखें जो आलम कोना को खूंती है निकाल दो आगे बढ़ो ते संपणार नाही आमच्या काढलेल्या डोळ्यांकडे पाहायची तुझी हिन्नत आणि लायकी नाही आमच्या डोळ्यातलं तेज स्वराज्यातल्या हरेक गडकोटांवर सतत हळकत राहील कारण या दृष्टीनं शिवरायांच्या स्वराज्याच स्वप्न पाहिलंय डोळे काढलेच पण दृष्टी नाही आम्ही अजूनही स्वराज्य पाहतोय तुझा भवानीचा भगवा झेंडा झळकतोय माझ्या मावळ्यांच्या छातीवर स्वराज्याचं तेज झळकतय से रोया काफर रहम की भीख मांगी होगी उसने गिनमपना तो जरूर होगा, बिल्कुल नहीं उसके मुंह से तो एक ही शब्द निकलता है स्वराज हमारे खजाने का क्या हुआ हमारे सरदारों के नाम बताए जन्नवी सभी जा जाओ बचाओ खाले उठते उस नमक हराम काफर की देख क्या रहे हो आलमपना का हुक्म है इन काफर कैदियों की खाल उधेड़ दो नैनम झिंदंती शस्त्राणी नैनम दहती ताब कहा न चैनम क्ले न्याहो न की मारता क्यों सामान अगर कम हुई है नहीं बेवजा का फंदा अपने गले रहे या छावे छातीत शिवरायांची आणि स्वराज्याची आठवण धकधकत असते तुझ्या पाच शहाला हा मराठ्यांचा छावा त्याच्या दहशतीला भीक खाणार नाही स्व धर्मा सोडणार नाही आज छत्रपती संभाजी तलवारच्या टोकावर जन्माला आलाय आणि देश देश धर्माच्या रक्षणासाठी भगवराच्या साक्षीने मरायला सज्ज झालाय हा मौन स्तरावत बंद करो हे बकवास पुस्तकी मुआ आलापणा काय هواसत माना के नहीं बागी या नहीं उस काफर नामकार संभाने और उसके दरबारी कवि ने कोई राज नहीं से ना चीखते हैं ना चिल्लाते हैं ना ही खाना खाते हैं। स्वराज के घोष के अलावा वो एक ही बात के लिए अपना मुंह खोलते हैं कौन सी बात कौन सी बात बताओ आसत कौन सी बात मुस्ता की मुआप आलमपना लेकिन दोनों आलम के लिए बदुआ बकते हैं खामोश खामोश हो जाओ आसाद जाओ उनकी जहरीली जुबान काट डालो ताकि बगावत का एक लफ्ज भी फिर कभी न बोल सके जाओ काट काट हम जी जुबान तुझा पाचशाला नहीं सहन होना मराठी जुबान पण ठेव आणि तुझ्या पाचशालाही साध हे स्वराज्य म्हणजे भडकलेला बनवाय त्याच्या काळजात हात घालायला जाशील तर जळून खा खोशी माती तुला तिच्यात सामावून घेतल्याशिवाय राहणार नाही आमची सुबान काढलीस तरी आलम स्वराज्याच्या मुखातून गरजणारा हर हर महादेवचा रणघोष तुमच्या आलमपणाची जिंदगी हैराण केल्याशिवाय राहणार नाही त्याला आपल्या पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही आमच्या भगव्याला हरवण्यासाठी चाललीये ना तुझी ही मुजोरी पण भगवा अजिंक्य आहे आणि अजिंक्यच राहील जगदं जगदं। खामोश इन काफर कैदियों की सुबह खींच दो अब मजा आया काफर बहुत तो नाच रही थी तुम्हारी सहनी में सुबह मार दो इन काफरों को आलमगीर का हुक्म है सजाए मौत सजाए मौत मार डालो ইডা! <laughs> হাাাাাাা! <laughs> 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 जरूर मारा लेकिन आलमगीर का अब भी मानना है कि जीत हुई तो संभागी हमारी नहीं या खुदा ये कैसा बंदा पैदा किया जिसकी आंखों में अंगार जुहा पर जहर हाथों में बिजली और दिल में स्वराज की ज्वाला तलक रही थी आसत जिंदगी भर अफसोस रहेगा कि संभा जैसा सूरमा न कभी हमारे जराने में पैदा हुआ और ना ही कभी होगा या खुदा संभा तो नहीं रहा लेकिन उसकी मौत से उभरे लाखों संभा की आग से हमारी सल्तनत को बचा ले रहम कर खुदा रहम कर